Garwa Wine and Beer, Selu Road, Walur. Proprietor K R Sonawane, Walur. Parbhani Selu रस्त्यावर एका भरधाव कारच्या धडकेत एका महिलेचे जागीच निधन झाले तर या महिलासोबत असलेले दोघे जण गंभीर जखमी झाले आहेत. ही घटना शुक्रवार पाच सप्टेंबर रोजी सकाळी साडेदहाच्या सुमारास आर पी हॉस्पिटलजवळ असलेल्या एस टी बसच्या थांब्याजवळ घडली. या अपघातानंतर कारसुद्धा रस्त्याच्या खाली जाऊन पलटी झाली. या अपघाताबाबत समजलेली माहिती याप्रमाणे. परभणी सेलू रस्त्यावर असलेल्या आर पी हॉस्पिटलच्या एस टी बसच्या थांब्याच्या जवळ वाहनाच्या प्रतीक्षेत असलेल्या पौर्णिमा रणजीत बनसोडे वय एकेचाळीस वर्ष, रणजीत बनसोडे वय पंचेचाळीस वर्ष, किशन वावळे वय पंचेचाळीस वर्ष राहणार सर्व रायपूर यांना या मार्गावरून भरधाव आलेल्या कार क्रमांक एम एच वीस एफ पी एकवीस अडोतीस या कारने जोरदार धडक दिली. हा अपघात शुक्रवार पाच सप्टेंबर रोजी सकाळी साडेदहा वाजता घडला. यामध्ये पौर्णिमा रणजीत बनसोडे वय एकेचाळीस वर्ष या महिलेचे जागीच निधन झाले तर त्यांच्यासोबत असलेले अन्य दोघे जण गंभीर जखमी झाले. या अपघातानंतर कार रस्त्याच्या बाजूला खड्ड्यात पलट पल पडल्याने पलटी झाली. नेमकी ही कार कोणाच्या मालकीची आहे हे मात्र समजू शकले नाही. घटनास्थळी जमलेल्यांनी कारमधून एका इसमास बाहेर काढले तर मयत महिला व दोघा जणांना आर पी हॉस्पिटलमध्ये नेण्यात आले. या अपघाताविषयी पोलिसांकडून अद्यापही सविस्तर माहिती मिळू शकली नाही. राजहंस दूत सर्व प्रकारचे दैनिके घरपोच मिळण्यासाठी Balaji News Paper Agency, bus stand, Selu Selu.